नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून मी स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मोड आलेल्या मटकीपासून उसळ. तर आपण काय करायचं आहे, सुरुवातीला एक कढई घेऊन गरम करायला ठेवायची आहे गॅसवरती आणि नंतर 1 ते 2 पळ्या किंवा 3 पळ्या तुम्हाला तुमच्या चवीनुसार कसं कमी जास्त तेल लागतं ते तुम्ही त्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आणि तेल छान गरम झाल्याच्या नंतर बघू शकता तुम्ही वाफा निघालेल्या आहेत. तर त्यामध्ये आपण मस्त अशी मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी तडतड करत आली की मस्तपैकी जिरे टाकून घ्यायचे आणि जिरेही तडतड केले, थोडंसं गोल्डन शेड आला की आपण लसण न कुटून घेता बारीक तुकडे करून घेतलेले आहेत लसणाचे, तर तोही त्यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. आणि बऱ्यापैकी ब्राऊन शेड आला की आपण नंतर काय करणार आहोत, तुम्हाला मी सामुग्री दाखवणार आहे काय काय घेतलं आहे मी ते. तर तुम्ही बघू शकता आदल्या दिवशी मी भिजत घातलेली मटकी होती मोड आलेली, तर ती मटकी त्याच्यामध्ये वाटाणे आहेत, लसूण आहे, कोथिंबीर आहे. तर तुम्ही बघू शकतात कांदा कट करून घेतलेला आहे. तर मी कट करून घेतलेला लसूण त्यामध्ये टाकून दिलेला आहे. तर तुम्ही काय करा, नंतर ते लसूण टाकल्याच्या नंतर त्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा आहे आणि कांदा छान असा कलर येईपर्यंत हलवून घ्यायचा आहे. तर छान अशा प्रकारे लालसर कलर गोल्डन शेड आला तोपर्यंत कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपण महत्त्वाचं म्हणजे काय टाकणार आहोत, शेंगदाणे टाकणार आहोत. तर शेंगदाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसे आवडतात, जास्त आवडत असतील तर तुम्ही जास्त टाका आणि तुम्हाला जर कमी आवडत असतील तर तुम्ही कमी टाका, तुमच्या तुमच्या चॉईसनुसार ते तुम्ही टाकू शकतात. तर इकडे परतून घेतल्याच्या नंतर आपण काय करणार आहोत, जे आपण मोड आलेली मटकी होती, रात्री भिजू घातलेली मटकी, परत त्यामध्ये वाटाणे होते आणि मसुरा देखील त्यामध्ये आपण भिजत घातलेल्या होत्या, तर त्या काढून सर्व आपण त्या परतलेल्या कांद्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत कढईमध्ये आणि छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्ही बघू शकतात की परतताना मला थोडं भाजतही होतं हाताला आणि छान असं मऊसर मऊ होईपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे. तर परतून घेतल्याच्या नंतर तुम्हाला वरतून काय करायचं आहे, कोथिंबीर सोडायची आहे, तीही मस्त एकत्र करून घ्यायची आहे सगळी. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर जास्त तिखट टाका आणि कमी आवडत असेल तर कमी टाका. तर मला जसं आवडतं तसं मी माझ्या पद्धतीनं अंदाजे टाकून घेतलेलं आहे. मी कुठल्या चमच्याचा वापर केलेला नाही, मला जसं वाटलं तितकं टाकावं तेवढंच मी टाकलेलं आहे. ते टाकून सर्व एकत्र करून घ्यायचं आहे हलवून.
तर तुम्हाला वाटत असेल मी हळद का टाकली नाही, तर मी हे येलो कलरचं दिसत आहे ना, ते केकचा एडिबल कलर आहे, तो मी 2 थेंब पिवळा कलर टाकलेला आहे. तर तुम्ही बघू शकतात किती छान असा कलर आलेला आहे आणि वाफा पण निघत आहेत. तर आपण 2 ते 3 मिनटं याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर परतून घेतल्याच्या नंतर तुम्ही बघू शकतात वाफाही छान आलेल्या होत्या आणि कलरही छान आलेला होता. टेस्टचं म्हणायचं झालं तर टेस्ट खूप छान झाली होती. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे त्याचा फायनल लुक आलेला आहे. आणि तुम्ही कशा पद्धतीनं उसळ करता तेही कॉमेंट करायला विसरू नका. पुन्हा एकदा छानपैकी हलवून घ्या आणि नंतर काय करा, काढून घ्या. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तोही नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.